शनिवारी सायंकाळी उल्हासनगर 5च्या गणेशनगर परिसरात अचानक पूल कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पूल कोसळण्याच्या वेळी एक महिला आणि एक मुलगी पुलावरून जात होत्या. सुदैवाने दोघींनाही वेळेत वाचवण्यात आले. स्थानिक नागरिकांनी वारंवार या पुलाची दुरुस्ती करण्यासाठी उल्हासनगर महानगरपालिकेला पत्रे दिली होती. अनेक वेळा नागरिकांनी आंदोलन करूनही या पुलाकडे दुर्लक्षच करण्यात आले. यामुळे हा अपघात घडल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. स्थानिकांचा आरोप आहे की उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन कुंभकर्णी झोपेत आहेत आणि त्यांच्याच हलगर्जीपणामुळे हा अपघात झाला आहे. तसेच स्थानिक माजी नगरसेवक भारत गंगोत्री कधीच गणेशनगरमध्ये येत नाहीत आणि सध्याचे नगरसेवकही गणेशनगरमधील नागरिकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करतात, असा आरोप नागरिकांनी केला आहे. या पुलाचा कोसळण्याचा प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे.
वो 7:15 बजे को.